नमस्कार मित्रांनो, मी दीपक बने आपल्या सर्वांचं स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गणेशोत्सवाचा सण आहे तो आता सरलेला आहे, विसर्जन झालेलं आहे आणि आज आम्ही सगळेजण आमचे मित्र, माझा मित्र हा भावा, तुझं नाव काय?
वैभव जाधव.
वैभव जाधव, राकेश चव्हाण, आर्यन, आमचा मोगर सिंग, हा हसतो तू. बबलू, वैभव आणि विघ्नेश, आम्ही सगळेजण मित्र आज आम्ही फिरायला चाललो आहोत. मित्रांनो, आमचा गाव विवली आणि या विवली गावामध्ये असणारी आमची राहुलवाडी आणि या राहुलवाडीमध्ये आमची आहे ती मराठी शाळा, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा, आनंद विद्यामंदिर विवली राहुलवाडी. या शाळेचा आम्ही भेट देण्यासाठी जात आहोत. शाळा तर बंद आहे, पण आम्हाला वाटलं की आमच्या शाळेमध्ये आम्ही जावं आणि त्या शाळेमध्ये असलेल्या आठवणींना एक उजाळा द्यावा, यानिमित्त आम्ही शाळेला भेट देण्यासाठी आले आहोत. मित्रांनो नमस्कार, कसं आहेस?
बरं आहे, तू कसं आहेस?
किती दिवसांनी शाळेत आलो ना आपण?
मग यार, जुनी आठवण.
जुनी आठवणी. राकेश, हे बघितलं काय?
काय रे?
हे माहिती आहे काय? इथे पहिल्यांदा आपण गॅदरिंग करायचो.
हा हो.
आपल्या शाळेचे जे कार्यक्रम इथेच व्हायचे.
हा रे.
पहिल्यांदा ना आमच्या वेळेला ना इथे प्रभुबाई असायच्या आणि एक गुरुजी असायचे, चौगुले गुरुजी असायचे, पेंडकरबाई असायच्या.
गुरुजी पण
तर मित्रांनो, तुम्ही पहा या व्हिडिओमध्ये हे जे गॅदरिंगचा स्टेज आहे ना, हा स्टेज आपल्या ग्रामपंचायतीने आणि आपल्या इथे असल्या सगळ्या कमिटीने, आनंद विद्यामंदिर स्कूलच्या या सर्व कमिटीने बांधून दिलेला आहे, यांना उपलब्ध करून दिलेला आहे. सुरुवातीला आम्ही पहिल्यांदा जेव्हा गॅदरिंग केलं, त्या गॅदरिंगमध्ये मी, माझा मित्र महेश चव्हाण, स्वप्नील गुरव या सर्वांनी साड्या घालून इथे प्रोग्राम केलेला आहे आणि तो प्रोग्राम एवढा सगळ्यांना आवडला ना, खुश झालं रे, खूप मस्तच. आणि त्यानंतर त्या साईडला ना पाण्याची टाकी होती. हे बघ इथे, इथे ना इथे पहिल्यांदा पाण्याची टाकी असायची. मी आणि माझा मित्र महेश चव्हाण, स्वप्नील गुरव सगळे टाकीवरती आतमध्ये लपून बसायचो. खूप मजा यायची.
आणि या साईडला हे वर्ग आहेत ना आपले.
तीन.
मित्रांनो, आपण पाहत आहे आता इथे जी सुधारणा झाली, हे खूप छान सुधारणा केली. सर्वप्रथम आपल्या पहिल्यांदा ना इथे पायरी असायच्या मातीच्या, आता याने खूप प्रकारे कॉन्क्रीटचं बांधकाम केलं आहे आणि खूप सुंदर शाळेला अशी एक सजावट करून दिली. तसं आपण पाहता खाली लादीचं सुद्धा काम केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी भारतीय स्वतंत्र चळवळीचा इतिहास, संवैधानिक जबाबदाऱ्या, मूल्य, संवेदनशीलता, वक्तशीरपणा, नेटकेपणा, वैज्ञानिक दृष्टिकोन, ही जी सूत्र आहेत, ही मूल्य, ही सगळे व्यवस्थित लिहिलेली आहेत, जेणेकरून मुलांना याची चांगली माहिती मिळावी आणि मुलांना त्याकडे काहीतरी आदर्श घ्यावा. खूप सुंदर राकेश.
हा, बोल ना मित्रा.
खूप छान प्रगती झाली ना?
मस्त छान केलंय रे.
आणि राकेश, तुला माहिती आहे का, हा आपला वर्ग होता ना, हा आमचा वर्ग वैभव, हा वर्ग ना सातवीचा वर्ग होता.
हा,
तेव्हा आम्हाला साळसकर गुरुजी शिकवायला असायचे, प्रभू मॅडम असायच्या, साळसकर गुरुजी इंग्लिशचे टीचर होते आम्हाला. खूप छान होतं. हे बघा, हे सगळे आपले जे आहेत हे आपले क्रांतीवीर आहेत.
हा बघ, हा.
या क्रांतीवीरांचे फोटो पण छान छान लावले आहेत. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यापासून काहीतरी प्रेरणा घ्यावी अशीच अपेक्षा असते शिक्षकांची. इथे सुद्धा आपले मान्यवर पदाधिकारी, पंतप्रधान, शिक्षण मंत्री, उपमुख्यमंत्री, वाव ग्रेट.
शाळेचा पूर्ण कायापालट करून टाकला आहे. खूपच छान, मस्त.
ही सावित्री.
मुलांना शिक्षणासाठी मॅप पण ठेवला आहे.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र पूर्ण कराडी सेवाग्राम महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्राचा पूर्ण आहे मॅप. तसेच झेंडू, जास्वंद, सूर्यफूल, वाव, खूपच छान असे प्रगती केलेली आपल्या शाळेने. इयत्ता सहावीचा वर्ग, इथे आम्हाला पहिला पाचवीचा वर्ग होता. आम्हाला पाचवीच्या वेळेला आम्हाला प्रभू मॅडम शिकवायच्या आणि खूप मजा यायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, आम्हाला शाळेमध्ये शिकवताना प्रभू मॅडम आमच्या क्लास टीचर होत्या आणि क्लास टीचर असताना प्रभू मॅडम आम्हाला खूप प्रेम करायच्या. दर दिवशी प्रार्थना, गणितात थोडा मी कच्चाच होतो. माझा मित्र स्वप्नील गुरव खूप हुशार होता आणि प्रगती पण खूप हुशार होती. सगळे मित्र या ठिकाणी ना, या ठिकाणी आम्ही छत्र्या लावायचो. कधी कधी काय व्हायचं, 1:30 वाजता जी जेवणाची सुट्टी झाली ना की मग आम्ही लोक सगळेजण जायचो आणि कोणाची छत्री पण उचलून घेऊन जायचो. मग बाई आम्हाला ओरडायच्या, अरे याची छत्री नेली, त्याची छत्री नेली. असा खूप मस्त छान प्रोग्राम व्हायचा.
आणि आपण जेवणाचंही कुठं होता आपला,
जेवणाच्या वेळेला पहिल्यांदा आम्हाला इथे आता आजकालच्या मुलांना जेवणासाठी शाळेमध्ये सोय केलेली आहे, खूप प्रकारचे असं आणखी सुविधा केल्या आहेत. त्यावेळी आमच्या वेळेला आम्ही जेवणाला 1:30 वाजता घरी जायचो आणि जेवण लगेच 2 वाजता घरी आपल्या घरी यायचो. खूप छान पाहत आहे. या साईडला जे मैदान आहे, हे मैदान, या मैदानावरती आमच्या खूप साऱ्या अशा गोष्टी, आठवणी आम्हाला आज अजूनही आठवतात.
इकडे खेळायचो आपण.
त्या मैदानामध्ये आम्ही क्रिकेट खेळायचो, कबड्डी खेळायचो, खो खो खेळायचो आणि रनिंगसुद्धा करायचो. पण जागा कमी असल्यामुळे परत जाऊन तिकडून परत इकडे यायचो. आता जी योयो टेस्ट म्हटली जाते ती आमच्या वेळेला योयो टेस्ट होती आणि याचा आविष्कार आम्हीच केला आहे, हे पण पाहून घ्या. तसे मित्र तुम्हाला मला आवर्जून एक गोष्ट सांगता येईल. आमच्यामधला हा बघा, हा माझा मित्र राकेश चव्हाण. हा राकेश चव्हाण कबड्डी, खो खो आणि रनिंगमध्ये खूप छान होता, एक नंबर काढायचा.
एक नंबर काढायचा
कुठे गेला, तालुकास्तरीय असेल, जिल्हास्तरीय असेल, राज्यस्तरावरती अजूनपर्यंत गेला नाही, पण अजून त्या जाण्याची याची इच्छा आहे.
जिल्हास्तरीय.
तर मित्रांनो, या ठिकाणी राकेशने खूप सारे विक्रम केलेले आहेत. तसेच मित्रांनो, आता तुम्ही जे व्हिडिओ अपलोड करणार आहोत त्या व्हिडिओ कोकणकर राकेशच्या या यूट्यूब चॅनलवर जाणार आहे, तो सगळ्यांनी आवर्जून पहा.
3.
मित्रांनो, मला एक आणखी गोष्ट इथे एक आवर्जून तुम्हाला सांगावयास आवडेल की आता सध्या मराठी शाळेंची जी परिस्थिती आहे ही खूप हलाखीची आहे. गावागावामध्ये आपल्याला पटसंख्या खूप कमी बघायला मिळते. मराठी शाळा ह्या चालू राहावात यासाठी सरकारची आणि आपले सुद्धा प्रयत्न चालू आहेत. मराठी शाळेमध्ये मुलांना घालावे, त्यांना आपल्या मराठी संस्कृतीची जाणीव आणि ओळख करून द्यावी यासाठी सगळ्यांनी प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. म्हणजे आमच्या वेळेला या शाळेची पटसंख्या 130, 135 असायची, पण कालांतराने हळूहळू क्रमशः ती कमी होत गेली. ही का कमी होत गेली, कशामुळे कमी झाली याचासुद्धा आपण विचार करणं गरजेचं आहे. तसेच मला सांगावयास आवडेल की शाळा ही अशी आहे की आपल्या विद्येची जननी आहे.
तसेच ज्ञानदायिनी आहे आणि या शाळेचा सन्मान आणि आठवण प्रत्येकाने करणे गरजेचं आहे. जसं आपल्याला पितृऋण मातृऋण म्हटलं जातं, तसं शिक्षकाचं आणि आपल्या शाळेचं सुद्धा ऋण असणं गरजेचं आहे. याची सगळ्यांना जाणीव असणं गरजेचं आहे. तसेच मित्रांनो, आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा कधीही शाळेत येऊन आपण सगळ्यांनी एक थोडासा हातभार त्या विद्यार्थ्यांना लावणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचा पुढचा विकास होईल आणि ते चांगले एक उत्तम नागरिक बनतील. आणि या शाळेच्या आठवणी प्रत्येकाकडे असतील. कृपया हा व्हिडिओ जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्या ठिकाणी तुम्हाला जर मिळत असेल तर या शाळेबद्दल असलेल्या आठवणी तुम्ही सुद्धा शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.